घरात दोनच शिमला उरल्यात आणि भाजी जास्त हवी आहे. माहिती आहे बटाटा घालून जुगाड कराल, पण अजून एक ट्रिक करूयात. शिमला मिरची मस्त बारीक कापून घ्यायची आहे आणि ती धुवून पण घ्यायची आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर कढीपत्ता, कोथिंबीर, कांदा आणि लसूण ठेचून घ्यायचा आहे. हळद, मिरची, मीठ, मोहरी जे काय आपलं मा सामान असतं ते घ्यायचं आहे आणि बेसन पीठ गव्हाळ छान भाजून घ्यायचं आहे आणि तेल जास्त घ्यायचं आहे फोडणी देताना आणि आपली तडका देऊन छान फोडणी द्यायची आहे. कांदा परतवून घ्यायचा आहे आणि मसाला तुमच्या चवीनुसार टाका, मीठ आणि हळद टाका. आता बारीक चिरलेली शिमला मिरची टाकायची आणि मस्त तेलातच ती फ्राय होऊ द्यायची आहे. थोड्या वेळ झाकण ठेवून झाकण काढल्यानंतर आपण जे भाजलेलं बेसन पीठ आहे ते टाकून छान हलवून घ्यायचे. तुम्हाला जर असं वाटत असेल की तुम्हाला बेसन पीठ जास्त आहे तर तुम्ही थोडं पाणीही घालू शकता. आता दोन ते तीन मिनटं झाकण ठेवल्यानंतर आपला छान झणझणीत असा शिमला मिरचीचा झुणका तयार. वाव!